कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात गणेशोत्सव आणि होलिका उत्सव मोठ्या प्रमाणात आणि धामधुमीत साजरे केले जातात. या दोन्ही उत्सवांच्या वेळी कोकणातील रिकामी झालेली घरे भरून जातात. पोलादपूर शहरवासियांचे ग्रामदैवत श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी महाराजांचा होलिका उत्सव देखील प्रसिद्ध असून गुरुवारी सायंकाळी खालुबाजाच्या गजरात वाजत गाजत श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचे पालखीतून सहाणेवर आगमन झाले. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सहाणेवर ग्रामदैवता विराजमान झाल्यावर खालुबाजाच्या ठेक्यावर सासनकाठी देखील नाचवण्यात आली. त्यानंतर रात्री सहाणेवर सर्व पोलादपूरकर एकत्र येत शहरातून हळकुंड जमवण्यात आले आणि होळी रचून रात्री एक वाजता सहाणेवर होळी लावण्यात आली. यावेळी सहाणेवरील होळीने समस्त पोलादपूर उजळून निघाल्याचं पाहायला मिळालं. ग्रामदेवता श्री काळभैरवनाथ महाराज सहाणेवर विराजमान असणार आहेत. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रंगपंचमीच्या दिवशी श्री काळभैरवनाथ महाराजांचे पोलादपूर शहरातून पालखीतून मिरवणूक निघून होलिका उत्सवाची सांगता करण्यात येईल.